4 ऑगस्ट आज 95वी जयंती. कुणाची मित्रांनो? वन अँड ओनली Kishore Kumarji. Abhas Kumar Kunjilal Ganguly, ज्यांचं नाव, जन्म 4 ऑगस्ट आजच्याच दिवशी 1929, मध्य प्रदेशातील खांडवा या छोट्याशा जिल्ह्यात एका विधिज्ञाच्या घरी कुंजीलाल आणि गौरी त्यांच्या आईचं नाव, यांचे हे सुपुत्र किशोर कुमार यांचा जन्म झाला. 4 ऑगस्ट 1929 हा दिवस त्या गांगुली कुटुंबात अतिशय आनंदाचा दिवस. तसं पाहिलं तर कुंजीलाल गांगुली यांना 4 अपत्य, 3 मुलं आणि एक मुलगी. आपल्याला अशोक कुमार, अनुप कुमार आणि किशोर कुमार हे 3 भाऊ तर माहिती आहेत आणि त्यांची बहीण सतीदेवी. एका शिस्तप्रिय वकिलाच्या घरात जन्माला आलेलं हे बाळ, मग त्याचं नाव 4 ऑगस्टच्या संध्याकाळी 5लाच ठरलं की आभास कुमार असं आपण याचं नाव ठेवूया. मग प्रत्येक घरामध्ये एखादं मूल जन्माला आलं की अगदी त्याचं ठेवलेल्या नावाने त्याला हाक मारलं जाईल असं काही नसतं, म्हणून एक टोपण नाव पण ठेवलं जातं. तसंच काहीसं या गांगुली परिवाराने पण ठरवलं की चलो इसे किशोर नाम से बुलाते हैं. आणि मग आभास कुमारचा हा किशोर झाला. अतिशय खोडकर म्हणून शाळेमध्ये प्रसिद्ध. हळूहळू यांचं बालपण वाढत चाललं, खोड्या वाढत चालल्या, पण गाण्याची आवड, आवाज कसा का असेना पण मी गाणं म्हणणार. आणि मग या हट्टापायी अशोक कुमारांनी त्यांना एक छोटासा हार्मोनियम घेऊन दिला.
त्यांचं अगदी आवडीचं काम म्हणजे वडिलांच्या खांद्यावर बसायचं आणि वडिलांच्या डोक्याला तबला समजून वाजवत राहायचं. म्हणतात ना, पाळण्यामध्ये पाय दिसतात, असंच काहीसं बालपण. पण अशोक कुमार म्हणायचे की गाण्याचा काही त्याचा आवाज नव्हता, गाणं कमी आणि ओरडणं जास्त, पण हौस मोठी दांडगी. KL Saigal त्यावेळचे सुप्रसिद्ध गायक, हे किशोर कुमारांना खूप आवडायचे. मग काय, स्वारी खुश, कोणी गाणं म्हण म्हटलं की सैगल साहेबांची गाणी सुरू करायची. पण गाणं म्हणण्याच्या आधी गर्दीमध्ये फिरायचे आणि विचारायचे, तुम्हाला कोणाचं गाणं ऐकायचं आहे? अशोक कुमारांचं ऐकायचं आहे का KL सैगलचं? मग KL सैगलसाठी 4 आणे आणि अशोक कुमारांचं गाणं ऐकायला 1 आणा, अशी वसुली करून आणि मग ही वसुली झाल्यानंतर ते गाणी म्हणायचे. म्हणजे हा गुण बॉलिवूड इंडस्ट्रीने बऱ्याचदा अनुभवला, तो लहानपणापासूनचा गुण. असं म्हटलं जायचं की त्यांचा ड्रायव्हर आणि त्यांच्यामध्ये एक कोडवर्ड असायचा. पैसे तो ड्रायव्हर ॲक्सेप्ट करायचा प्रोड्युसर लोकांकडनं आणि त्याची खात्री झाल्याशिवाय ते रेकॉर्डिंग रूमला जायचे नाही. असे पण किस्से आहेत की ते त्यांच्या कोड लँग्वेजमध्ये ड्रायव्हरला विचारायचे, हां क्या भाई, चाय पी ली आपने, म्हणजे पैसे मिळाले का? मग जेव्हा जेव्हा काही निम्मे पैसे मिळालेले असायचे तेव्हा ड्रायव्हर हसत म्हणायचा, साहबजी आधा कप ही चाय मिली. आणि मग हे प्लेबॅक सिंगर रुसून बसायचे, अडून बसायचे, काही ना काही युक्त्या चालवून पूर्ण पैसे मिळाल्याशिवाय रेकॉर्डिंगच्या त्या रूममध्ये ते माईकजवळ जायचे नाहीत. असो हा बालपणचा त्यांचा गाण्याचा शौक. मग आवाज त्याचा अगदी ओरडल्यासारखा येतो, त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करायला हवी असा अशोक कुमारांनी त्यांना सल्ला दिला. अशोक कुमार हे त्यांच्या घरातले फिल्मी हिरो, त्यांचे बरेच चित्रपट सुरू झाले होते आणि चांगलं यश मिळत होतं. त्यांच्या चित्रपटाविषयीसुद्धा एक छोटासा किस्सा. किशोर कुमार लहान वय, आपला मोठा भाऊ ॲक्टर आहे, फिल्मचा हिरो आहे आणि मग लहानपणी मारधाडचे पिक्चर त्यांना आवडायचे आणि अशोक कुमारांचा जीवन नैया हा चित्रपट रिलीज झाला.
त्यांनी त्या काळात कळवलं घराकडे आणि पिक्चर पाहायला सांगितलं. KISHORE KUMAR आपल्या मित्रांसोबत आपल्या मोठ्या भावाची फिल्म बघायला म्हणून आनंदाने गेले. पण त्या जीवन नैयामध्ये त्यांचा रोल होता एका संवेदनशील व्यक्तीचा, त्यामुळं मारहाण वगैरे प्रकार तिथं नव्हताच. उलट त्या पिक्चरमध्ये एकाकडनं त्यांना चापट खावी लागली. आणि मग थोड्या दिवसांनी अशोक कुमार जेव्हा घरी आले तेव्हा किशोरदा त्यांना बोलले की ह्याच्या पुढे थोडीशी मारधाड कर पिक्चरमध्ये, लोकांकडनं मार खाणारी भूमिका नको घेऊस. ते बालमनावर तो अपेक्षाभंगाचं ते दुःख होतं. त्यांना वाटलं आपला भाऊ हिरो झाला म्हणजे तो पण 10-20 जणांना धूळ चारणारा असा काहीतरी सीन आपल्याला बघायला मिळेल. पण नैराश्य पदरी आल्यावर ते त्यांनी व्यक्त केलं आपल्या मोठ्या भावाकडं. अशा किशोरदांच्या गमती जमती वयवर्ष 9-10 असावं. गाण्याचा आवाज हा ओरडल्यासारखा येतो ही तक्रार अशोक कुमारांनी केलीच होती. तसा तो जुना काळ 1938-39चा गृहीत धरा तुम्ही, 9-10 वर्ष वय असेल आणि आईचा लाडका धावत धावत आई काहीतरी स्वयंपाकघरात कामात असताना हा आईकडे आरडाओरडा करत आला आणि त्याच वेळेस किशोरदांच्या मातोश्री विळीवर काहीतरी चिरत बसल्या होत्या आणि किशोरदांचा पाय त्या विळीवर पडला आणि पायाचं एक बोट अक्षरशः कापलं गेलं आणि लोंबू लागलं. त्या काळात एवढी सर्जरी वगैरे ॲडव्हान्समेंट नव्हती खांडवासारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये. मग घरगुती इलाज चालू झाले आणि तसं पाहिलं तर 20-25 दिवस जास्तच कदाचित रोज भोकाड पसरला जायचा आणि जोरजोरात किशोरदा रडायचे. आणि इथेच बीजं रोवली गेली. त्यांचा ओरडण्यासारखाचा जो गाण्यातला आवाज होता तो थोडासा या आघातामुळं आणि या जोरजोरात रडण्यामुळं बदलला गेला असं अशोक कुमारांनी एका मुलाखतीत पण सांगितलंय आणि बऱ्याच वेळा हा किस्सा आपण बॉलिवूडमध्ये पण ऐकलेला आहे. अशा रीतीने मग आपल्याला KISHORE KUMAR या गायकाचा एक पट्टीचा गायक, व्हर्सटाईल सिंगर आणि अर्थातच नंतर त्यांनी स्वतःचं व्यक्तिमत्व असं काही बनवलं की not only singer, he became actor, he became director, he became story writer, script writer, producer, सब कुछ वन इन Not only singer, all in one असं आपण जे म्हणतो की अनंत प्रकारे त्यांच्याकडं जे काही टॅलेंट होतं ते दाखवण्याचा त्यांनी यथोचित प्रयत्न करत करत या बॉलिवूडमध्ये पाय रोवले. पहा, ते ॲक्टर म्हणून पण गाजले. पडोसन चित्रपट आठवा, चलती का नाम गाडी आठवा. मग स्वतःच गाणी गायची, स्वतः ॲक्टिंग करायची, असं बराच काळ त्यांचा बॉलिवूडमध्ये स्थिरावण्यात गेला. पण RD बर्मननी त्यांच्यातलं खरं टॅलेंट हुडकलं आणि आपल्याला बॉलिवूड इंडस्ट्रीला एक चांगला प्लेबॅक सिंगर मिळाला. मग आजपर्यंतचे जे सुपरस्टार म्हणून गोवले गेले, नावाजले गेले, देवानंदजी, राजेश खन्नाजी, अमिताभ बच्चनजी, या सगळ्यांना प्लेबॅक सिंगिंग आवाज दिला कोणी? KISHORE KUMAR यांनी. आणि म्हणूनच म्हणतात की हे तीन लोक सुपरस्टार जी झाली त्याच्यामध्ये किशोरदाचा वाटा सिंहाचा वाटा आहे. आणि का म्हणावं नाही, राजेश खन्नांची गाणी घ्या, हुबेहूब राजेश खन्ना गातायत अशी लकब किशोरदांना गवसली होती. देवानंदजी गातायत त्यावेळेस देवानंदसारखा त्या लकबमधला किशोरदांचा आवाज. आजही गाणी आपण गुणगुणत राहतो. अमिताभ बच्चन यांच्याविषयी तर काय सांगता, अनंत चित्रपट आणि अमिताभ की आवाज म्हणून खूपच प्रसिद्धी त्यांनाही मिळाली आणि अमिताभजी सुपरस्टार म्हणून अनेक वर्ष बॉलिवूडमध्ये राज्य करत होते आणि आजही राज्य करतायत. मित्रांनो, असे हा वल्ली आपल्या भारत देशात जन्माला आल्या आणि आपल्यासाठी केवढं मोठं काम करून फिजिकली या जगातून निघून गेल्यात. तसं पाहिलं ना तर आयुष्य खूप कमी मिळालं. 58 वर्षाचं आयुष्य. मोहम्मद रफी साहेबांना 55 वर्ष 7 महिन्यांचं आयुष्य. ही खंत वाटते मनाला. अजून ह्यांनी कितीतरी कार्य केलं असतं. अजून 5-7 वर्ष सहज ते गात राहिले असते. कदाचित मन्नाडेसारखं आयुष्य मिळालं असतं तर अजून जास्त गात राहिले असते. केवढं मोठं कार्य त्यांच्या हातून घडलं असतं, केवढा मोठा आनंद तुम्हा आम्हाला अजूनही मिळाला असता. असो, नियतीपुढे कुणाचं काही चालत नाही. 4 या आकड्याशी न जाणो किशोरदांची काय दोस्ती होती, किंवा आता अंकशास्त्राप्रमाणे पण लोक या 4 आकड्याला नावाजतात. 4 ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिनांक.
त्यानंतर 13 ऑक्टोबर, 1 + 3 = 4. ही चार भावंडच होती, अशोक, अनुप आणि आपले किशोरदा आणि सतीदेवी. पुन्हा चार आलं. लग्नाचे योग आले जीवनामध्ये चार वेळा, चार बायका. त्यापैकी तीन तर आपल्याला माहिती आहेत, पण पहिली बायको रोमा, त्याच्यानंतर आपल्याला माहीत असलेल्या हिरोईन मधुबाला, योगिता बाली आणि चौथी लीना चंदावरकर. मित्रांनो, हुरहुन्नरी आणि अतिशय खट्याळ, मजाकी आणि तितकाच दिलदार असा हा माणूस, प्लेबॅक सिंगिंगचा बादशाह. आज कुठेही कधीही किशोरदांचं कोणतंही गाणं कानावर येऊ द्या, आपण थोडा वेळ तरी नक्कीच वेगळ्या विश्वात जातो. स्वतःची सुखदुःख आपण विसरून जातो. म्हणूनच किशोरदांना आजच्या या 95व्या जयंतीच्या निमित्ताने हा प्रवी इतकंच म्हणू इच्छितो.
हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते.
मित्रांनो, KISHORE KUMAR, आभास कुमार कुंजीलाल गांगुली यांच्याविषयीचा हा व्हिडिओ चला त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या आठवणींना सदोदित असं सुगंधित ठेवण्यासाठी हा जो माझा प्रयत्न चालू आहे. आणि आपले हे लिजेंड्स आहेत, आपल्या भारत देशाचं वैभव आहेत, इतकं काम केलेले, इतके पट्टीचे गायक, इतके पट्टीचे कलाकार यांच्या आठवणी ताज्या राहिल्या पाहिजेत ना. म्हणूनच चला चार मित्रांना, चार नातेवाईकांना नक्की शेअर करा. 4th of August 1929 to 13th of October 1987. 58 years of life, but a glittering life, a memorable life. Hats off to the voice of one and only Kishore Kumarji. किशोरदा, आपल्या आठवणी ताज्या ठेवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. पुन्हा पुन्हा सांगेन मी, किशोरदा अमर रहे और अमर ही रहेंगे. चलतो मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा कवी Pravi show YouTube channel.